या ठिकाणी 3 नळ्याची आवश्यकता आहे. 3 नळ्या आता नळ्या पण आलेल्या आहेत. नळ्या लगेच टाकून हे काम हो खर्चातून आमदार तानाजीराव सावंत साहेब हे काम कुठल्याही शासकीय निधीची वाट न पाहता ते स्वतःच्या खर्चातून हे काम
तसं जे जे रस्ते पुलं खराब झालेले आहेत ते ते आपण स्वखर्चातून दुरुस्त करू. पैशाचा विषय नाही, किती पैसे जाऊ म्हणले, शासनाच्या कसल्याही निधीची मंजुरीची वाट न पाहता आपण हे कामं स्वखर्चातनं करून देऊ.
कोण म्हणलं?
आमदार तानाजीराव सावंत.
ह्याच्यापूर्वी काय कामं केले तिथे गावात त्यांनी?
केलेत ना गावात काय तिथे काय आता ते आहेत की. काय गावात काय काम केलं त्यांनी.
ते रस्ता जर झाला नसता तर काय अडचण येत होती तुम्हाला?
आम्हाला वागायलाच येत नव्हतं ना काय.
उपनेरी काहीच नेता येत नव्हतं आम्हाला, वागायला जाता येत नव्हतं, काय नव्हतं. हा, आणि ते फोन केल्याबरोबर त्यांनी काम तात्काळ चालू केलेलं आहे.
कोणी केले चालू?
आमदार साहेबाचे आणि सभापती साहेबाचे आमच्या सर्व शेतकरी बांधवातर्फे
देशमुख सभापती आलते. आज तात्काळ काम चालू झाले आणि आभार मानतो.
जी गैरसोय झालेली होती ती आता. नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता भूम तालुक्यातल्या पखरूड गावामध्ये आहे आणि हे गाव जे आहे ते महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री तथा भूम परांडा वाशिम मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मतदारसंघातलं हे गाव आहे. आणि गेल्या काही दिवसापूर्वी इथं पाऊस खूप झाला, अतिवृष्टी झाली या भागामध्ये आणि या भागाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पिकाचं तर झालं झालं, मात्र रस्ते ते सगळे वाहून गेले. इकडे दाखवा कॅमेरा, हे बघा, हे जे असा रस्ता होता, मी पखरूड गावात आहे आता, या पखरूड गावातला हा रस्ता आहे. हा रस्ता पूर्ण वाहून गेलाय. कॅमेरा पुढे आणा, हे बघा इकडे दाखवा. आणि हा रस्ता वाहून गेल्यामुळं तात्काळ हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी स्वतः स्वखर्चातून या मतदारसंघाचे जे आमदार आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी हा JCB स्वतःच्या स्वखर्चातून इथं काम सुरू केलंय आणि कार्यकर्त्यांना आदेश दिले त्यांनी की ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या भागाची नुकसानग्रस्त भागाची पाहणी करा आणि तात्काळ हे कामं सुरू करा, जेणेकरून नागरिकाची गैरसोय होणार नाही. पखरूड गावामध्ये पोहोचलो मी आणि भूम तालुक्यातलं हे गाव आहे. इथं त्यांनी जसा आदेश दिला फोनवर, याच गावातल्या एका शेतकऱ्याशी बोलत असताना त्यांचा फोनचं व्हिडिओ व्हायरल झालाय. आपण सुरुवातीला व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर परत इकडे काही नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, पदाधिकारी आहेत, बघूया आपण थेट नेमकं डॉक्टर तानाजीराव सावंत नेमकं काय बोलले आणि याच संदर्भात एका शेतकऱ्याशी संवाद साधला होता फोनवर. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जे आहेत प्रवीण देशमुख यांच्या फोनवरून त्या शेतकऱ्याशी संवाद साधलाय. थेट व्हिडिओ बघू आपण आणि त्याच्यानंतर इथं शेतकरी आहेत आलेले, काय म्हणतात बघूया आपण थेट.
मी आलेलो इथं, तर ते सरपंच ते आहेत आपले दिनकर चव्हाण आहेत इथं, त्यांच्याशी बोला.
हॅलो, जय महाराज साहेब.
सरपंच बोला.
हा, ते हे झालंय आपलं पूल वाहून गेलाय पूर्ण. हा हा.
मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना दिले की माझ्या शेतकऱ्यांचे वस्तीचे रस्ते, शेत रस्ते जे जे वाहून गेले ते सगळे पुन्हा तयार करायचे आपल्या स्वतःच्या खर्चात.
हा बर बर बर.
सगळ्यांना आदेश दिले. आलं का लक्षात?
हो हो हो.
त्यामुळे चिंता करायची काय काय कारण नाही.
हा.
मग ती पैसे आहेत, ती PWD ने मंजूर केले की नाही, ती व्हिडिओ मान्यता देतो की नाही, त्याचं काही सुद्धा वाट बघायचं नाही आपण.
हा.
आलं का लक्षात?
हो, आलं आलं.
जसा पावसाला उघडी बसत तसे सगळ्याला सांगितलंय, आपलेच लोकांचे पोरांचे JCB, tractor बिक्टर घ्यायचं, मुरुम टाकायचा, तिथं वडायचे, तिथं पाईप आणायचे, पाईप टाकायचे, वरनं रोलरनं चोपून आपल्या लोकांची सोय करायची.
हा. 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 हा.
काय कुठं किती पैसे जातील तेवढे जातील. आलं का लक्षात?
हो चालेल. हो, आलं आलं.
त्याच्यामुळं चिंता करायचं काय कारण नाही. जशी उघडीप होईल ना तसं सुरू करा काम फटाफट.
हा. चालेल चालेल.
डायरेक्ट तिथं आपली जी पदाधिकारी आता प्रवीण असेल, इथं असेल, दानकंतीचं सांगायचं, कोणाची बिलं आठवड्याला त्याची त्याची बिलं करून पटापटापटा रस्ते तयार करून घ्यायचे स्वतः.
हो. चालेल चालेल.
जनतेची गैरसोय होऊ द्यायची नाही. आता माझे 5-6 महिने गेले आजारात, लोकांना वाटलं असेल बरं झालं रिकामा झाला रस्ता.
ठीक आहे ठीक आहे सर. बर बर बर. <laughs> हा हा.
लक्षात? नुसतंच कोरडं लोकांच्या पुढे बोंबलत फिरायचं, इथं पाणी भरलं तिथं पाणी भरलं, मंत्र्याने येतं येणं येतं, इथं रुपया काढून कुणी कुणाला द्यायचा नाही आणि त्याची सोय करायची नाही.
हा. <laughs> हा. हा.
आपली पद्धत तशी नाही. आलं लक्षात?
हा. हो, आलं आलं.
मी जगाच्या पाठीवर कुठं बी असू द्या, माझ्या जनतेला काटा टोचला तर इथं माझ्या डोळ्यात पाणी येतं.
हा. हा, बरोबर आहे सर.
4 दिवसापूर्वीच मी सगळ्याला सांगितलंय किती 5 कोटी जाऊ नाही तर 50 कोटी जाऊ, पहिलं रस्त्याची कामं, शेत रस्ते माझे वस्ती रस्ते इमिजिएट तयार करायचे.
हा. हा.
माझी बारकी बारकी लेकरं शाळेला जातात, पिशवी घेऊन पावसात भिजत चिखलात गुडघ्यावर, हे सुरू करायला सांगितले सगळ्यांना.
हा. हा हा हा.
आलं लक्षात?
हो.
बघा, पखरूड या गावचे दिनेश चव्हाण जे होते शेतकरी, त्यांचा व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला. त्यांच्याशी या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी संपर्क साधला आणि त्या शेतकऱ्यांनी जी व्यथा मांडली ती याच ठिकाणची मांडली होती. हा रस्ता इकडे दाखवा, इकडे हा जो पूल आहे इकडून पाणी आलं या भागातून, वरच्या भागातून, आणि हा रस्ता वाहून गेला संपूर्ण. त्याच्यामुळे आता इथं शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी अडचण निर्माण झाली अशी त्यांनी समस्या मांडली आणि या भागाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत जे आहेत त्यांनी तात्काळ काम करण्याचे आदेश सुद्धा दिले. आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, तुम्ही इथं आला होतात आणि याच रस्त्याची समस्या तुम्ही आमदार साहेबाला सांगितली, सावंत साहेबाला, आणि काम पण आज चालू केले तात्काळ. काय सांगाल, काय होता विषय, तुम्ही कधी आले इथं, फोन केला होता तुम्ही त्या दिवशी?
पखरूड येथील शेतकऱ्यांनी या भागातील अतिवृष्टी झाल्यामुळं रस्त्याचं जे नुकसान झालं आहे त्याबद्दल फोनवर मला संपर्क केला होता. मी तात्काळ साहेबांना फोन केल्यानंतर साहेबांनी त्या स्पॉटवर जाऊन काय काय परिस्थिती ती बघायला मला सांगितली. या ठिकाणी आल्यानंतर असं समजलं की रस्ताच बंद आहे. मग येथील शेतकरी जमा झाल्यानंतर मी साहेबांचं त्या शेतकऱ्यांसोबत बोलणं करून दिलं आणि साहेबांनी तातडीने हा रस्ता करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला आदेश दिले आणि लगेच आज लागलीच आम्ही हे काम चालू केलं आहे.
अच्छा, कसं आणि आणखीन कुठं कुठल्या दुसऱ्या भागात काय नुकसान वगैरे झालंय आता?
ज्या ज्या ठिकाणी आता पखरूडमध्ये अजून एक रस्ता आहे असाच वाहून गेलेला आहे, बेलेश्वर ते भवानी माता मंदिर, तो पण रस्ता वाहून गेला, तो एक रस्ता करायचा आहे. अजून आमच्या भागातले काही रस्ते आहेत की शाळेतील विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी तो रस्ता म्हणजे अडचणीचा ठरतोय, असे काही रस्ते आहेत जिथं अडचण येते शेतकऱ्यांना, असे रस्ते साहेबांनी सांगितले की कुठलाही विचार न करता डायरेक्ट ते कामं चालू करा आणि जिथं कुठं म्हणजे अडचण असेल तिथं मी आहे आणि लगेच ते भैरवनाथ समूहाच्या माध्यमातून साहेब हे रस्ते करून देणार आहेत.
अच्छा, आता इथं काय नळ्या टाकणार आहेत, किती नळ्या टाकणार आहेत, किती मागवल्या नळ्या?
आता या ठिकाणी 3 नळ्याची आवश्यकता आहे. 3 नळ्या आता नळ्या पण आलेल्या आहेत, नळ्या लगेच टाकून हे काम चालू होणार आहे.
अच्छा, काय आवाहन कराल लोकांना तुम्ही? आमदार साहेबांनी फोन केला आणि तात्काळ काम पण सुरू झाले, हे काम स्वखर्चातून केलं जातं त्यांच्या?
हो, स्वखर्चातून आमदार तानाजीराव सावंत साहेब हे काम कुठल्याही शासकीय निधीची वाट न पाहता ते स्वतःच्या खर्चातून हे काम करत आहे.
ते राजकारणामध्ये सक्रिय झालेत असं म्हणायचं का तुम्हाला?
ते सक्रिय होतेच ना. आता हे विरोधक सांगतात की ते सक्रिय नाहीत. आता थोडं ते मध्ये आजारी असल्यामुळे मतदारसंघात त्यांचा संपर्क कमी होता, परंतु त्यांची जी खाली कार्यकर्त्यांची फळी आहे ती सतत लोकांच्या संपर्कात आहे. आम्ही देखील जे काही लोकांचे काही काम आहे ते आम्ही इथून साहेबापर्यंत पोहोचतो आणि काम मार्गी लागतातच.
काय आवाहन कराल लोकांना?
लोकांना काही नाही किंवा आता सावंत साहेबासारखा माणूस आपल्या मतदारसंघाला आमदार म्हणून लाभलेला आहे आणि कुठेही स्वखर्चातून आडी अडचणीला कोणाचं दवाखान्याचं काम असो, कोणाची कुठल्याही मदतीला धावून येणारा हा लोकप्रतिनिधी आहे. आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे.
अच्छा, बघा, प्रवीण देशमुख हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांची प्रतिक्रिया दाखवली, कारण ते इथं आले होते सुरुवातीला. आणि हे जे शेतकरी आहेत चव्हाण, दिनेश चव्हाण यांनी, हेच आहेत ते जे आमदार साहेबाला फोनवर बोलले होते.
दिनेश सर.
काय सांगाल आता तुम्ही डायरेक्ट फोनवर बोलला, कधी कोणत्या दिवशी फोन आला होता?
एक 2 दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी पाहणीला आल्यानंतर सन्माननीय सभापतींनी फोन लावून दिल्यानंतर मी आमदार साहेबाशी बोललो आणि आमदार साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी गैरसोय होत आहे त्या त्या ठिकाणचे टप्प्याटप्प्याने जसं जसं पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल तसं तसं जे जे रस्ते पुलं खराब झालेले आहेत ते ते आपण स्वखर्चातून दुरुस्त करू. पैशाचा विषय नाही, किती पैसे जाऊ म्हणले, शासनाच्या कसल्याही निधीची मंजुरीची वाट न पाहता आपण हे कामं स्वखर्चातनं करून देऊ.
कोण म्हणलं?
आमदार तानाजीराव सावंत साहेब.
तुम्हाला ती फोनवर बोलल्यावर वाटलं होतं का खरं?
हो, ते दिलेला शब्द पाळतात हे आम्हाला.
याच्यापूर्वी काय गावात विकास वगैरे केलाय का त्यांनी?
याच्यापूर्वी त्यांच्या माध्यमातून 100 कोटी 110 कोटी निधी या ठिकाणी आलेला आहे. परत याच्या अगोदर पण स्वखर्चातनं रस्ते मुरुम टाकून दिलेला आहे. याच्या अगोदर पण त्यांनी स्वखर्चातनं कामं केलेले आहेत.
होय.
हो.
अच्छा, होय मामा, काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
सखाराम चव्हाण.
रस्ता नव्हता, आता हे चालू झालंय काम.
रस्ता पाहिजे ना मला, आता ही वाहून गेलाय, वाघाला जागा नाही.
कोण केलंय काम चालू आता?
सावंत साहेब
ह्याच्यापूर्वी काय कामं केले तिथे गावात त्यांनी?
केलेत ना गावात काय तिथे काय आता ते आहेत की काय गावात काय काम केलं त्यांनी.
आता रस्ता जर झाला नसता तर काय अडचण येत होती तुम्हाला?
आम्हाला वागायलाच येत नव्हतं ना काय, वागायलाच येत नव्हतं काय.
तिकडे जायचं कसं जायचं शेताकडे पुन्हा?
काय आला आता हे रस्ता नसता तर आम्हाला वागायचीच अडचण होती.
काय नाव तुमचं?
सुंदर चव्हाण.
बरं, काय सांगाल आता काम चालू झालंय?
काम लगे लगे फोन केल्याबरोबर तातडीने काम चालू झालेलं आहे. हे भरपूर नुकसान झाल्यामुळे आम्हाला इकडे उपनेर हे काहीच नेता येत नव्हतं, आम्हाला वागायला जाता येत नव्हतं, काय नव्हतं. हा, आणि ते फोन केल्याबरोबर त्यांनी काम तात्काळ चालू केलेलं आहे सावंत साहेबांनी.
कोणी केले चालू? होय.
हा,
याच्या अगोदर काय गावात निधी वगैरे दिलाय?
हा, मुरुम ही भरपूर टाकलाय, गेल्या वर्षीच मुरुम टाकला मोठा. हा,
हो. तुमचं काय नाव आहे?
रवींद्र चव्हाण.
बोला, कशी परिस्थिती होती आधी, आता काम चालू झालंय? काम चालू झालंय आता? कोणी केलंय ते काम चालू?
हो, झालंय की. तानाजी सावंत साहेबांनी.
याच्या आधी काय गावात दिलं काम?
दिलेत ना.
काय काय दिलं अलीकडे जरा?
याच्या अगोदर रस्ते दिलेले आहेत, सभा मंडप दिला आहे, मशानभूमी. हा.
होय. तुमचं काय नाव आहे?
रामचंद्र अर्जुन चव्हाण.
बरं, काय करता तुम्ही?
शेतीच करतो.
बरं, कुठं आहे शेत तुमचं?
ते बोनायच्या रस्त्याला समोर.
ह्याच रस्त्याने जावं लागतंय?
हा, ह्याच रस्त्याने जावं.
बरं, काय कशी परिस्थिती निर्माण झाली होती इथं?
इथं अतिवृष्टी झाल्यामुळे पुराची परिस्थिती निर्माण झाली. मोठं शेतीचं नुकसान होऊन एकदम म्हणजे जनावराला घेऊन जाण्याचा सुद्धा मार्ग एकदम पूर्ण बंद पडला. त्याच्यामुळं शेतकऱ्याचे <clears throat> मागणी झाली की रस्ता तात्काळ व्हायला पाहिजे, पण शासनाकडून काही मदत न मिळता मग आमदार साहेबाचे सभापती साहेबांनी कॉन्टॅक्ट करून दिल्यामुळं हा रस्ता बंद पडल्यामुळं एकदम गैरसोय झाली होती. त्याच्यामुळं माननीय सभापती साहेब प्रवीण देशमुख यांना बोलून स्पॉटला आम्ही पाहणी करायला लावली. त्याच्यानंतर डायरेक्ट त्यांनी आमदार साहेबाला फोन लावला आणि तात्काळ काम सुरू करण्यासाठी आदेश साहेबांनी दिले. ते आज त्यांनी कामाला सुरुवात केली आहे. त्याच्यामुळं आमदार साहेबाचे आणि सभापती साहेबाचे आमच्या सर्व शेतकरी बांधवातर्फे हार्दिक अभिनंदन.
अच्छा. हो, काय नाव तुमचं?
मारुती चव्हाण.
बरं, कुठे शेत आहे तुमचं?
इकडंच आहे वरती.
बरं, कशी परिस्थिती आहे?
परिस्थिती खूप अतिवृष्टी झाली ती, पाऊस जास्त, त्यामुळे येण्या जाण्याचं बंद झालं होतं.
पाऊस खूप झाला,
आणि ताने साहेबांनी जे शब्द दिला होता म्हणजे फोनवर, प्रवीण देशमुख सभापती आले ते, आज तात्काळ काम चालू झाले आणि आभार मानतो त्यांचे आम्ही.
बघा, इथं शेतकरी इथं जमले होते आणि शेतकरी सुद्धा मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. भूम तालुक्यातलं पखरूड गाव आणि पखरूड गावामधला हा गावाच्या जवळचाच रस्ता आणि हा रस्ता वाहून गेल्यामुळं इथल्या शेतकऱ्याची गैरसोय झाली होती आणि तिथं तात्काळ या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी आदेश दिले कार्यकर्त्यांना आणि त्यांचे पदाधिकारी सुद्धा कामाला लागलेले आहेत. आता प्रवीण देशमुख या ठिकाणी आले होते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत ते, आणि त्यांनी तात्काळ या भागाची पाहणी करून आमदार यांना फोन लावून दिला, शेतकऱ्यांनी संवाद सुद्धा साधला आणि त्याच्यानंतर तात्काळ इथं काम सुद्धा सुरू झालं आहे. हे काम जे आहे ते आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या स्वखर्चातून सुरू आहे आणि इथं जी लोकांची गैरसोय झाली होती ती आता इथं नळ्या टाकण्यात येणार आहेत असं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळं इथं या लोकांची जी गैरसोय झालेली होती ती आता दूर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी हुकमत मुलानी, पखरूड, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
4x4.
लय भरलेलं.
फोन ठेवलं पुन्हा केला आणखी. मला ओळखलं का नाही? म्हणून नाही.
तुमचं व्हिडिओ काय कमी व्हायरल झाला हो, सगळीकडे.
पाईपलाईन.
जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे प्रचंड पाऊस झाला आणि या ठिकाणचा पूल पाण्याने वाहून गेला. पाण्याने वाहून गेल्यानंतर या ठिकाणी आम्ही संपर्क केल्यानंतर या ठिकाणी प्रवीण देशमुख आले आणि आम्ही सर्व लोकांनी इथे येऊन पाहणी केली आणि आमदार साहेबांना फोन लावला आणि आमदार साहेबांनी सांगितलं की तात्काळ या ठिकाणी 2 दिवसामध्ये काम चालू करून लोकांची गैरसोय टाळा. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आपलं पुलाच्या नळ्या आलेल्या आहेत, JCB आलेला आहे आणि आज या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. माननीय कृषी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रवीणजी देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी उद्घाटन करावं.
उदबत्त्या होत्या की
डबड.
डबड
आता वाऱ्यात लागायच नाही ती.
नाही लागेल.
तिकडे घे बघ जात.
तिकडे गुलाल
गुलाल लावा सगळ्याला.
त्याच्यावर
या ठिकाणी आता या दुरुस्ती कामाचं उद्घाटन या ठिकाणी आता होत आहे आणि उद्घाटनानंतर हे काम 1-2 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल.
गावडे गुलाल लाव. गावडे
नारळ फोडा की. नारळ नारळ फोडा.
खाली फोड फोड फोड.
एक एक राहिला फोडा. फोडा.
हो चांगली निघली. एक राहिला.
फोड बघ.
हम्म.
बस राहील काय नाही.
हम्म.
नारळ घे, नारळ काढून.
बरं.
अगरबत्ती घ्या इकडे, अगरबत्ती घ्या.
हम्म. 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 उद्या मात्र लवकरच चालू करायला हवं.
हा, उद्या लवकरच या. सकाळच्या लवकर आले की लवकर चालू.
हा, इथं थांबायचं आणि ते करून घ्यायचं.
हम्म.